नमस्कार. हिंद केसरी झालं, महाराष्ट्र केसरी झालं, आता पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय 15 ऑगस्टला. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1,10,000, दोन नंबरला 75,000, तर तीन नंबरला 50,000 असे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतंय. सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानासाठी कालच झालेल्या महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी तो म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या. चिक्या सज्ज झाला आहे. मित्रांनो, नक्कीच चिक्या आपल्याला टॉप पायऱ्यात पळताना दिसेल. चिक्या जाईल त्या मैदानात गुलाच मानकरी होतोयच आणि बाकासूरसोबत सलग सहा मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे. चिक्याचा पायरा कोण असेल यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येतच आहे. मित्रांनो, याच मैदानात पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात महाराष्ट्र लाडके प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा देखील नक्कीच आपल्या पाहताना दिसेल, कारण एक एक नामांकित आणि टॉपचं मैदान आहे पश्चिम महाराष्ट्र केसरी. तर चिक्या आणि तेजा एकत्र पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर हा पायरा जुळून आला तर गाडी स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.